हा कुठलाही पॉलिटिकल स्टेज नाही, हा माझा पूर्ण एंटरटेनमेंट. म्हणजे माझ्या ह्या ज्या प्रभागातली जी लोक आहेत, वाशीमधली जी गरीब लोक आहेत, त्यांना नवीन वर्ष साजरा करता येत नाही, त्या लोकांनी इकडे येऊन साजरा केला पाहिजे 3 दिवस, ते पण विथ फॅमिली. म्हणजे इथे आल्यानंतर आनंद घ्यायचा आहे, कमी पैशात जेवायचं आणि मगच घरी जायचं आहे. हा कन्सेप्ट घेऊन आम्ही गेली 17 वर्षी चाललो आहे आणि त्याला भरघोस यश नवी जनता देते. त्यामुळे आम्ही आनंदी आहोत. साजरा करताना आम्हालाही आनंद वाटतो. यावर्षी थोडं दुःखाचं सावट होतं, आमचे मनमोहन सिंग पंतप्रधानांचं मृत्यू झालेला आहे, त्यांचं अंत्यविधी उद्या होणार आहे, म्हणून थोडं शांत पद्धतीने आम्ही केलेलं आहे. तर गेले 3 महिने आम्ही याची तयारी करत असतो आणि लोकांच्या आवडीखातर, प्रेमाखातर आम्हाला कार्यक्रम आज करावा लागला.
पुढचे 2 दिवस इथं चौपाटी फेस्टिवल चालू राहणार आहे, काय आव्हान नागरिकांना करणार?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करणार आहे, नवीन वर्ष येता येत आहे, येता न जुन्याला रामराम करा, येत्याला सलाम करा आणि जे मागचं काय ते विसरा, नवीन सुरुवात चांगल्या पद्धतीने करूया आणि आनंदाने या ठिकाणी पुढचं आयुष्य जगा. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावं तेवढी इच्छा या ठिकाणी मी लोकांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो.
चौपाटी फेस्टिवलची वाशीकर नेहमीच वाट पाहत असतात आणि अविनाश लाड आणि त्यांची मिसेस, पुन्हा वैभव त्यांची मिसेस, या दोघी नगरसेविका राहिल्या. त्यांचा याच्यामध्ये फार मोठा एक हिस्सा असतो लोकांना एकत्रित आणून. आणि फेस्टिवलचं खरं उद्दिष्ट असं आहे की बघितलं आता येताना स्टॉल आहेत, तर गृहिणींच्या हाताला स्टॉलचं एक काम मिळतं, त्यांना रोजगार प्राप्त होतो आणि कलाकारांना ह्या व्यासपीठामधून एक मोठी संधी मिळते आणि लोकांना स्वयंरोजगार मिळतो. या तिन्ही गोष्टी या फेस्टिवलच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन, चौथी गोष्ट असं होत असतं. आणि आज 17-18 वर्ष हा फेस्टिवल करतात. फेस्टिवल करणं इतकं सोपं नसतं, बोलणं सोपं असतं पण फेस्टिवल करणं खूप कठीण काम असतं व महिना महिना जातो ते काम करताना, त्याच्या परवानग्या वगैरे घेताना. आणि मी कौतुकच करेन की वाशीचं हृदय आहे ही जागा जी आहे, ते हजारो लोक सकाळी वॉकला येत असतात, तर त्याच्यामुळे त्या लोकांना हे फेस्टिवलचं एक वेगळा आकर्षण असतं आणि ते देण्याचं काम हे लोक करतात.
लाड हे नेहमी सर्वांचे लाडच करत असतात. जसं मगाशी देखील ताईंनी म्हटलं की 17 वर्ष ताईच्या आशीर्वादाने त्यांचा सातत्याने हा कार्यक्रम होतच असतो.
आणि मला वाटतं की एक आगळा वेगळा चांगला प्रयत्न नवी मुंबईकरांसाठी सातत्याने ते करतायत. मग त्या माध्यमातून नवीन तरुणांना, तरुणींना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, फेस्टिवलच्या माध्यमातून लोकांना एकत्रित करणं, आपली परंपरा आणि आपला सण उत्सव साजरा करणं, असे अनेक उपक्रम या ठिकाणी केले जातात. आज मी पहिल्यांदा या कार्यक्रमाला आलो, पण कार्यक्रमाची रूपरेषा पाहून मला स्वतःला देखील मन आवरेनासं झालं की खरंच या कार्यक्रमाला परत एकदा कुटुंबासह यायला पाहिजे, ही इच्छा माझ्या मनात देखील आली. मी माझ्याकडून नवी मुंबईतील सर्व तमाम या कार्यक्रमाचे जे कोणी ऑर्गनायझर आहेत आणि अविनाश आहे आणि सर्व मंडळीला मनापासून शुभेच्छा देतो.